नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? बरेच असाल. चला तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मी आज तुमच्यासाठी उकडीचे मोदकची रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्हाला माझी उकडीचे मोदकची रेसिपी कशी वाटते मला नक्की सांगा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला मंडळी, आपण पहिलं सारणाची तयारी करूयात. मी एका कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. याच्यामध्ये आता आपण खवून घेतलेला नारळ घालणार आहोत. बघू शकता, खोबऱ्याचा किस आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि हे सर्व आपल्याला छान तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तूप नाही घातलं तरी चालेल, पण मी पहिल्यापासून तूप घालते त्याच्यामुळं मी घातलेलं आहे. आणि आपल्या सारणाला चव पण खूप छान लागते तुपामुळे. आणि याच्यामध्ये आता आपण किसून घेतलेला गूळ घालणार आहोत. गूळ शक्यतो तुम्ही किसूनच घ्या. आपण नेहमी काय करतो, गूळ असा फोडून वगैरे घेतो तर तो पटकन विरघळला जात नाही आणि मग सारण वगैरे वेगळं होतं आणि ते एकत्र छान शिजलं पण जात नाही. त्याच्यासाठीच आपण नारळ खवून घेतो तर तसाच आपण गूळ पण खिसून घ्यायचा आहे. एक एक प्रमाणामध्ये छान असं मिक्स होऊन जातं. मी अख्खा एक नारळ घेतलेला आहे आणि पावशेरला थोडासा कमी मी गूळ वापरलेला आहे. याच्यामध्ये आता मी खसखस ॲड करत आहे. ही खसखस मी आधी भाजून घेतलेली आहे आणि ती पण आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. शक्यतो खसखस आपल्याला भाजूनच घ्यायची आहे. आणि विलायची पावडर पण मी आधीच करून ठेवलेली असते माझ्याकडे, ती पण मी याच्यामध्ये घातलेली आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं एकजीव झालं की आपल्याला हे सारण आपल्याला छान परतून झालं की एकजीव होतं बघा. खूप छान असा कलर पण आलेला आहे आपल्या सारणाला. आणि खूप असं कोरडं बनवायचं नाही आहे सारण आपल्याला. हे असं थोडंसं ओलसर सारण जर ठेवलं तर उकडीचे मोदक जे असतात त्याच्यामध्ये असं ओलसर सारण असेल तर खायलाही खूप छान वाटतं आणि असं कोरडं कोरडं पण वाटत नाही. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारेच तुम्ही सारण परतून घ्या. अगदी पातळ किंवा अगदी सुक्कं बनवू नका, त्याच्या ह्याने आपल्या मोदकाची टेस्टच बिघडून जाते. मग बघा तुम्ही अशा प्रकारे तुम्ही सारण परतून घ्या. चला तर मग आपण तोपर्यंत उकड काढून घेऊयात पिठाची. एका साईडला आपण एक भांडं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये आपण जेवढं पीठ घेणार आहोत तेवढंच पाणी घ्यायचं आहे. मी 2 बाऊल पाणी घेतलेलं आहे. ते आपल्याला एका भांड्यामध्ये छान उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आपल्याला. याला छान उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी टाकायची आहे. 2 बाऊल तांदळाचं पीठ वापरलेलं आहे मी. मीठ आणि तूप टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. याच्यामध्येच आता आपल्याला 2 बाऊल तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे पीठ मी आंबेमोहर तांदळाचं वापरलेलं आहे. हा तांदूळ जर तुम्ही मोदकाच्या पिठांसाठी वापरला तर खूप छान मोदक होतात, जेणेकरून त्याला चिरा पडत नाहीत किंवा ते मोदकाचं पीठ असं चिकट असतं. बघू शकता तुम्ही, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला जेवढं होईल तेवढं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला गॅस बारीक करून एक 5 ते 10 मिनटं आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. बारीक गॅस ठेवायचा आहे, मोठा गॅस बिलकुल करू नका, नाहीतर तुमचं पीठ खाली चिटकू शकतं. आणि बघू शकता तुम्ही, मी असं छान आपलं पीठ एकजीव करून घेतलं आहे आणि एक 10 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून हे पीठ आपल्याला वाफवून घेतलेलं आहे. खूप छान वास येत होता पीठ वाफवलेला. आणि आता हे आपल्याला सर्व एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आणि गरम आहे तोपर्यंतच आपल्याला एखाद्या मॅशरनी हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, कारण कसं आहे, गरम असल्यामुळं आपल्याला एकदम हात घालून पण पीठ मळता येत नाही आणि गार होईपर्यंत मग त्याच्या गाठी गाठी राहतात, तोपर्यंत आपल्याला खूप वेळ झालेला असतो, मग पीठ हवं तसं मऊ छान होत नाही. म्हणून आपण अशा एखाद्या मॅशरने ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं हाताला आपल्या सहन होईल अशाने पीठ झालं की ते आपल्याला हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, कधी कधी पाणी कमी जास्त पण होतं, तर तुम्ही एका साईडला कोमट पाण्यामध्ये थोडासा हात घालून तुम्ही हे पीठ छान एकजीव करून घेऊ शकता. बघू शकता मी पण थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे. आणि छान असं 5 ते 10 मिनटं हे पीठ आपल्याला कंटिन्यू मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत पीठ असं छान हलकं हलकं हाताला लागत नाही तोपर्यंत हे पीठ मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण छान पीठ मळत नाही तोपर्यंत आपले मोदक छान होणार नाहीत. बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप पण लावायचं आहे ह्या पिठाला, जेणेकरून हे पीठ आपलं चांगलं मऊ राहील आणि आपले मोदक चिरणार नाही. बघू शकता खूप छान असं लोण्यासारखं पीठ झालेलं आहे. मला तर खूप आज आवडलं. याच्या आधी माझं पीठ असं कधी झालं नव्हतं, पण ह्यावेळेस खूप छान पीठ मळलं गेलेलं आहे माझं. थोडंसं तूप लावून मी हे पीठ परत मळून घेतलेलं आहे. आणि पीठ मळून झालं की आपल्याला असं एक गोळी हातामध्ये घेऊन बघायची आहे की त्याची पारी तयार होते का. जर असं वाटलं की छान चिरा वगैरे पडत नाही आहेत तेव्हा समजायचं आपलं पीठ छान झालेलं आहे. बघू शकता छान असं हातावरती मळून घ्यायचं थोडंसं आणि त्याची पारी तयार करून होतीये का बघायचं. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, खूप छान असं लोण्यासारखं पीठ झालेलं आहे आणि आपले मोदक पण छान वळले जाणार आहेत. चला तर आपण एका साईडला मोदक उकडण्यासाठी कुकर लावलेला आहे, त्याच्यामध्ये चाळण ठेवलेली आहे.
त्याला आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. आपण जर तूप किंवा तेल लावलं तरी चालेल आणि याला तूप तेल नाही लावलं तर मोदक चिटकतात आपले खाली.